नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? दिवाळी मस्त छान गेली ना सगळ्यांना? आता मस्तपैकी रोट्स बनवायचे. रोट्स हे रोज नाश्त्यासाठी छान लागतात बरं का. मस्त असे रोट्स बनवायचे. रोट्स बेकरीमधून भाजून आणायचे. बेकरीमध्ये पण आता सध्या ओव्हन आलेले आहेत, त्यामुळं छान असे रोट्स भाजून भेटतात, नानकेट भाजून भेटतात. चला तर काय काय साहित्य लागतात बघूया. 1 किलो साखर घेतली, अख्खी साखर घेतली, 2 किलो रवा घेतला, अर्धा लिटर दूध घेतलं, खसखस घेतली, डालडा घेतला, खवा घेतला, खाण्याची बेकिंग पावडर घेतली, वेलची जायफळ घेतलं. मस्त असे रोट्स बनवून आणायचे. साहित्याला दूध नाही टाकलं तरी चालतं, तुपामध्ये बनवलं तरी चालतं. दूध थोडंसंच लागतं, जास्त लागत नाही. आणि आपण घरी बनवलं तर साहित्य कमीच लागतं. 2 किलो रव्याला थोडं दूध कमी लागतं, तूप कमी लागतं, बेकिंग सोडा नाही टाकला तरी चालतो. मस्त असे घरी बनवून नेले ना, छान असे बनवून देतात. बेकरीवाल्यांना सगळं साहित्य लागत असतं, पण आपण हे जर घरी बनवलं ना, मस्त असं बनवतो. दूध पण कमी लागतं, डालडा पण कमी लागतो. हे छान असे बनवून जातात. मस्त असे छान भाजून झालेत. बेकरीमध्ये साहित्य का जास्त लागतं? कारण ते मशनीमध्ये टाकून पटपट उरकायच्या मागं असतात ना, त्यामुळं त्यांना साहित्य जास्त लागतं. आणि आपण घरी स्वतः हाताने केलं का जास्त आपण ते मळतो, त्यामुळं कमी साहित्य लागत असतं. मस्त असे रोट्स तयार करायचे, मुलांना नाश्त्याला द्यायचे.
मस्त असे रोट्स तयार झालेत. मस्त आहे की नाही? खायला बी छान लागतात.
रोट्सला जास्त दूध टाकले ना तर लवकर संपवायचे, कमी दूध टाकलं ना थोडंसं नाही म्हणून मग ते जास्त दिवस टिकतात, त्यामुळं कमीच दूध टाकायचा प्रयत्न करायचा. मस्त असे रोट्स बनवून आणायचे. मस्त खा आणि मस्त राहा.